7 जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या विरोधात ठाकरे गटाचा उमेदवार ठरलाय. अजित पवार यांचे अत्यंत विश्वासू असे पिंपरी चिंचवड शहराचे माजी शहराध्यक्ष तथा माजी महापौर संजोग वाघेरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दिशेनं वाटचाल करतायत. मातोश्रीवर संजोग वाघेरे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन पक्षप्रवेशाबाबत चर्चा केली आहे. खासदार व्हायचं असल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे जाण्याचा निर्णय घेतलाय. 2014 पासून संजोग वाघेरे हे लोकसभेची तयारी करतायत. मात्र पक्ष संधी देत नसल्यानं त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटात जाण्याचं जवळपास निश्चित केल्याचं त्यांनी सांगितलंय. मावळ लोकसभा मतदारसंघासाठी मी इच्छुक आहे. माझी ही भूमिका उद्धव ठाकरे यांच्यासमोर मांडली. येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये पक्षप्रवेशाबाबत मी निर्णय घेणार आहे. खासदार व्हायची माझी इच्छा आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघावर आणखी 5 वर्ष मागासवर्गीय आरक्षण राहणार आहे.